Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघात मतदान प्रक्रिया सुरू असताना एकच विषय चर्चेत होता, तो म्हणजे इच्छुक उमेदवार किरण सामंत हे सकाळपासून नॉट रिचेबल होते. आज संध्याकाळी साडेचार वाजता त्यांनी पाली येथील मतदान केंद्रात येऊन आपलं मतदान केलं आहे. मतदान केल्यावर त्यांनी उपस्थित मीडियाला मी का संपर्कात नव्हतो याचं कारणही सांगितलं.
सकाळपासून तुम्ही अ, कुठे आहात अशी एक चर्चा.
मी रात्री बारा वाजेपर्यंत मतदारसंघामध्ये काम करत होतो. सकाळी सात वाजता मी बरोबर घरातून बाहेर पडलो. त्याच्यानंतर माझ्या सिम कार्डला तांत्रिक प्रॉब्लेम आल्यामुळे माझं सिम कार्ड बंद होतं, त्याच्यामुळे हा माझा फोन बंद होता. त्या ड्रायव्हरचा फोन चालू होता, माझ्या बॉडीगार्डचा फोन चालू होता, माझ्यासोबत असलेल्या माणसांचा फोन चालू होता. मी माझ्या बायकोला, माझ्या माझ्या पत्नीला पण फोन करून सांगितलं होतं की साडेचार वाजेपर्यंत घरी पोहोचतो, मग त्यानंतर मतदान करायला. हा तुम्ही गेलेला भाऊ आहे.
बरं, पण सर कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आणि संभ्रम निर्माण झाला.
नाही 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 ऐकून घ्या, कार्यकर्ते पण माझ्या संपर्कात होते, कार्यकर्ते माझ्या ड्रायव्हर.